नमस्कार, मी उर्मिला. माझ्या मराठी अन्नपूर्णा चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर बघा, आता संक्रांत जवळ आली आहे. संक्रांतीच्या निमित्ताने आपण तिळीचे लाडू करतो. तर आज मी तुम्हाला आहे ना नवीन पद्धतीने तिळीचे लाडू कसे बनवायचे ते सांगते. एकदम सोपी पद्धत आहे, काहीच झंझट नाही आहे. आपल्याला पाक पण करायचा नाही आहे. पाक करायचा म्हणलं का आपल्याकडून पाक बिघडतो, त्याचे आपले लाडू कडक होतात, काही वेळेस लाडू जमत नाही आणि आपल्या घरात म्हातारे माणसं असतात त्यांना पण लाडू खाता येत नाही कडक झाल्यामुळे. तर मी सांगते त्या पद्धतीने तुम्ही जर लाडू केले ना, लहान मुलं बी आवडीने खातील आणि म्हातारे माणसं पण आवडीने खातील. तर चला, अधिक वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करू. तर सुरुवातीला ना एक वाटी भरून तीळ घेतली मी, ती स्वच्छ करून घेतली आहे आणि भाजून घेतली चांगला कलर बदलेपर्यंत. तर ती भाजल्यानंतर आहे ना मिक्सरच्या भांड्यात आपण दळून घेऊ. त्यानंतर तेवढीच वाटी भरून आहे ना गूळ घेतला आहे, बारीक चिरून घेतला आहे, तो पण आहे ना मिक्सरमध्ये दळून घेऊ आपण. गूळ आणि तीळ एकत्र दळून घ्यायचे. तर बघा, अशा पद्धतीने ना आपण तीळ आणि गूळ आहे ना दळून घ्यायचा आहे. दोन्ही पण एक एक वाटी घेतली मी. तुम्हाला जसं आवडतं आहे ना गोड त्याप्रमाणे तुम्ही घालू शकतात. तर बघा, अशा पद्धतीने ना आपलं मिश्रण तयार झालं आहे. त्यामध्ये ना आता गावरान तूप टाकते 4 चमचे. तर गावरान तुपाने ना छान अशी चव येते आणि आपण तीळ भाजतो ना त्यावेळेस आहे ना थोडीशी तीळ आहे ना ही बाजूला काढून ठेवायची आहे. ती ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायची तर टाकू शकतात, नाही टाकली तरी चालेल, पण मला आवडते त्यामुळे मी टाकली, बाजूला काढून घेतली आहे. हे बघा, एवढी वाटी भरून आहे ना तीळ मी बाजूला काढून घेतली. आता ती या मिश्रणामध्ये टाकून घेते आणि मिक्स करून घ्यायची. तर बघा, अशा पद्धतीने ना मिक्स करून घ्यायचं. त्यामध्ये वेलची पावडर पण टाकायची आहे. वेलची पावडर आणि तीळ टाकून घेतल्यानंतर आणि तूप, तर मिक्स असं मिश्रण आपलं आहे ना मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं आणि मस्त असे छोटे छोटे लाडू वळवायचे. तर मी थोडेसे मोठेच वळते आहे, कारण आम्हाला थोडेसे मोठेच आवडत आहे, त्यामुळं मी थोडे मोठे वळती. तुम्हाला जशी पद्धत आवडते तुम्ही त्या पद्धतीने लाडू वळू शकतात. आणि आपण जी सगळी तीळ टाकलेली असते ना ती लाडूवर छान दिसते, म्हणून मग मी ना ती सगळी तीळ टाकली. तर बघा, अशा पद्धतीने ना आपले तिळीचे लाडू दिसतात. तर कशी वाटली तुम्हाला ही पद्धत नक्की कमेंट करून सांगा आणि अशा पद्धतीने संक्रांतीसाठी लाडू नक्कीच करून बघा. तर मी तुम्हाला दुसरा पण लाडू वळून दाखवते. तर अशा पद्धतीने ना थोडे मोठे लाडू वळती मी, तुम्हाला छोटे वाटले तुम्ही छोटे पण वळू शकतात. तर अशा पद्धतीने लाडू सर्व वळून घेतले. तर बघा, एवढे लाडू झाले ते एक वाटी तिळामध्ये. तर एक लाडू आहे ना मी तुम्हाला फोडून पण दाखवते, इतक्यात फुटतोय. आपल्या पाकाच्या लाडूपेक्षा हे बी आहे ना एकदम इजी फुटून जातो. तर बघा, अशा पद्धतीने आहे ना लाडू फुटतोय, म्हणजे हे लाडू म्हाताऱ्या माणसांना पण खाता येतील आणि आवडीने खातील. तर बघा, ही पद्धत तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि इथंच व्हिडिओ संपते. धन्यवाद.